नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. rushipanchami सर्व दोषातून मुक्त करणारे असे एक श्रेष्ठ आणि प्रभावकारी व्रत, त्याची पूजा मांडणी बघून घेऊया.
तर अशा प प्रकारे आपल्याला ऋषीपंचमीची मांडणी करायची आहे, ऋषीपंचमीच्या पूजेची मांडणी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण पाट मांडू तो पाट छान स्वच्छ गोमूत्राने गोमूत्र आणि पाण्याने तिथली जागा छान स्वच्छ पुसून आपल्याला त्यावर पाट मांडायचा आहे. पाटाखाली रांगोळी काढायची आहे आणि पाटाच्या बाहेर देखील छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. आणि पाठावर पाटावर आपल्याला शुभ्र वस्त्र म्हणजे शुभ्र आसनच प आपल्याला अंथरायचं आहे आणि शुभ्र पांढऱ्या रंगाच्या वस्त्रावरच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी करताना आपल्याला सर्वप्रथम सात तांदळाच्या पुंजक्यावर, हे बघा हे सात तांदळाचे पुंजके आहेत, ह्या सात तांदळाच्या पुंजक्यावर आपल्याला सात सुपाऱ्यांचं आसन मांडायचं आहे. सात सुपाऱ्या आपल्याला स्थापित करायचे आहे आणि ह्या सुपाऱ्या आपल्याला दक्षिणेकडून उत्तरेकडे, आता ही दक्षिण दिशा आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे या पद्धतीने आपल्याला स्थापित करायचे आहे. पहिले काश्यप ऋषी, नंतर अत्री ऋषी, असे वेगवेगळे जे सप सप्तऋषी आहेत, हे सात ऋषींचं प्रतीक म्हणून आपल्याला ह्या तांदळाच्या पुंजक्यावर आपल्याला ह्या सात सुपाऱ्या स्थापित करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला ह्या सात सुपाऱ्यांच्या समोर आपल्याला गव्हाच्या राशीवर किंवा गव्हाच्या पुंजक्यावर आपल्याला एका सुपारीची स्थापना करायची आहे आणि हे सुपारी म्हणजे गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून आपल्याला या सुपारीची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा याच पद्धतीने गव्हाच्या पुंजकावर आणखी एक सुपारीची स्थापना करायची आहे, ती म्हणजे माता अरुंधती. बघा पुन्हा मी सांगते, हे आहे सात तांदळाच्या राशींवर सात सुपाऱ्या ज्या सप्तऋषींचं प्रतीक आहे. ही आहे या सुपाऱ्यांच्या समोर गणपतीचं प्रतीक म्हणून आपल्याला गव्हा गव्हाच्या राशीवर ही सुपारी स्थापित करायची आहे आणि मागे आपल्याला अरुंधती मातेचं प्रतीक म्हणून आपल्याला गव्हाच्या राशीवर एक यांच्या मागे आपल्याला त्या सुपारीची स्थापना करायची. अशी स्थापना झाल्यानंतर आपल्याला अरुंधती मातेच्या दोन्ही बाजूला दोन ऋतुफळं, जे फळं तुमच्या भागामध्ये उपलब्ध असतील ते फळं आपल्याला इथे ठेवायची आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन जो विड्याच्या जोडपानावर आपल्याला क्रमाने खारीक, त्यानंतर बदाम आणि सुपारी आणि नंतर दक्षिणा अशी ठेवायची आहे. आणि दक्षिणेमध्ये ही जी आपली राजमुद्रेची जी बाजू असते ही वरच्या बाजूने आपल्याला ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही जोडपानावर आपल्याला अशी स्थापना करायची आहे. एवढी स्थापना झाल्यानंतर आपल्याला जो नैवेद्य आहे, जो आपण या ऋषीपंचमीच्या पूजेवर जो आपण नैवेद्य मांडणार आहोत तो नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आणि या नैवेद्यामध्ये मी बघा दूध घेतलं आहे आणि दूध आपल्याला गाईचं दूधच घ्यायचं आहे आणि हे पाणी.
आता आपण rushipanchamichi-kahani ऐकूयात. कहाणी ऋषीपंचमीची. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी. दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणाचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिनं चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं आणि मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कंबरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केलेला ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवराजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करत रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखतं आहे. ह्याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या दिव आदल्या जन्मी विटाळीशी विटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागलाच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं. दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं आणि मनात फार दुःखी झाला.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मोठा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. हे व्रत कसं करावं? तर भाद्रपदात भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पाखाखाली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना करावी. त्याच्या काष्ठानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. सात वर्ष असे करावे. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थाच्या स्नानाचं पुण्य लागतं. नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं. मनी इच्छिलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं. त्याचं पुण्य आईबापांना दिलं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा प्रकारे होती rushipanchami व्रताची कहाणी. आता कहाणी झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते आणि आरती आपली गणपती बाप्पांची, महादेवांची आणि दुर्गामातेची आरती करून नैवेद्य अर्पण करून ऋषीपंचमीचा उपवास ज्या ठिकाणी बैलाचं पाय लागले नाही किंवा कुठल्याही प्राण्याला कष्ट देऊन ते धान्य किंवा अन्न पिकवलेलं नाही अशा ठिकाणचं अन्न सेवन करून आपल्याला उपवास सोडायचा असतो. बरेच बरेच जणांना प्रश्न पडतो की आता अशा वेळेस आपण काय अन्न ग्रहण करावं? तर याला सोपा उपाय म्हणजे आपण आपल्या परसबागेत जर असतील तर तिथली भाजी, त्याची भाजी करायची. दुकानामध्ये ऋषीचा तांदूळ विकत मिळतो, तो तांदूळ आणून त्याचा भात करावा किंवा गाईचा दूध आणि केळाचे शिकरण, गाईचे दूध यावर आपण उपवास सोडू शकतो. या पूजेला फक्त गाईचे दूधच आपल्याला चालतंय.
या वर्षीची rushipanchami ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली आलेली आहे आणि ज्या स्त्रियांना अजून मासिक धर्म सुरू आहे किंवा ज्यांची रजोनिवृत्ती झाली नाही अशा प्रत्येक स्त्रियांनी ऋषीपंचमीचे व्रत करावे. या व्रताचे उद्यापन रजस्वला धर्म संपल्यावर किंवा रजोनिवृत्ती झाल्यानंतर म्हणजे तुमची मासिक पाळी बंद झाल्यानंतर नंतरच या व्रताचे उद्यापन गुरुजींच्या मार्फत करायचे असते. अतिशय श्रेष्ठ आणि स्त्रियांच्या सर्व दोषातून स्त्रियांना मुक्त करणारे ऋषीपंचमीचे हे व्रत आहे. प्रत्येक स्त्रियांनी आवर्जून करावे. rushipanchamichi-kahani ऐकताना बेलपत्र व काही अक्षता हातात घेऊनच कहाणी ही ऐकायची असते. कहाणी ऐकून झाल्यानंतर हातातील बेलपत्र आणि अक्षता या ऋषींवर किंवा ह्या संपूर्ण पूजेवर समर्पित करून ऋषींना वंदन करून आरती करून आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच नवनवीन आणि चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यातला ऑल ऑप्शन दाबा. पुन्हा या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.